नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी पालेभाजी बनवणार आहे. त्यासाठी कढई गरम करत ठेवली होती, त्यामध्ये आता तेल टाकलं आहे. त्याच्यानंतर चार पाच लसणीच्या पाकळ्या टाकणार आहे. लसणीच्या पाकळ्या लालसर झाल्या की त्यामध्ये आपण टाकणार आहोत मिरची आणि कांदा. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पालेभाजीला पाणी सुटू नये यासाठी काय करायचं आहे ते पाहायला मिळणार आहे.
तर मंडळी, आता मी कांदा टाकला आहे आणि कांदा चांगला लालसर मऊ झाला की त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. हळदीमुळे पालेभाजीला चांगली टेस्ट येते. आणि हिरवा माठ मी चिरून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये आता मी टाकणार आहे. आणि लगेच आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं नाही आहे. जर तुम्ही लगेच मीठ टाकलात तर पालेभाजीला पाणी सुटेल. तर मी आता ही पालेभाजी चांगली मिक्स करून पाच मिनिटांसाठी यावर झाकण ठेवणार आहे. तर आता मी याच्यावर झाकण ठेवते आहे, पण झाकण ठेवल्यावर आपल्याला गॅस हा स्लोच ठेवायचा आहे. जर तुम्ही गॅस फास्ट केलात तर भाजीला पाणी सुटेल, त्यामुळे गॅस हा स्लोच राहायला पाहिजे. तर आता हे पाच मिनटं झाली आहेत, चांगली वाफ देखील धरली आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि आपण खोबरं देखील ॲड करणार आहोत. खोबरं टाकून दोन तीन मिनटासाठी आपण ती भाजी गॅसवर ठेवणार आहोत. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता. तर आता ही चांगली भाजी परतून घेऊयात. खोबरं टाकल्यावर अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे. गॅस आपण स्लोच ठेवायचा. पालेभाजीला फुल गॅस कधी करायचाच नाही, मीडियम देखील करायचा नाही. तर मंडळी पाहू शकता, खूप छान अशी भाजी बनलेली आहे. आणि आता ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.